मागे या मागे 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 चला या मागे.
थांबा, पत्रकार वगैरे थांबा.
दर्शन घ्या, दर्शन घ्या.
जावा की घ्या.
आणि येणारे थांबवा.
आपण या साईडला.
हो,
हो, थांबा ना.
चला बाहेर.
मागे मागे.
चला बाहेर, चला बाहेर, चला.
थांबा जरा.
हो, तुम्ही जा इथे बाहेर घ्या, इथे बाहेर घ्या. हो, इथे बाहेर घ्या. हो, स्टॉप करा भाई, भाई तिथे स्टॉप कर. भाई स्टॉप कर तिथे, भाई स्टॉप करा तिथे.
या या पटकन या पटकन. ताई नवस आहे का?
चंदर लई तू पण नको हे करू.
चला चला, बस झालं.
सवलत दिली की किती पण नको हे करू.
चला चला
चला चला.
झाले साहेब दर्शन. ताट आहे, आरतीचं ताट आहे इकडे. आरतीचं ताट.
आरती ताट द्या तिथून. तयार केलेलं आहे.
पुन्हा पूजा नाही झाली तर साहेब ओरडतात. आरतीचं ताट, आरतीचं ताट. अरे बापरे, ते होय. पूर्ण मागे.
थांबा हो हो दोन मिनिटं. हो कॅमेरा दोन मिनिटं.
जावा, जावा.
काहीतरी करू द्या यार. असं नका सोडायला. नामदेव दा, ते तिथे ताट आहे आरतीचं, ते घ्या.
जास्त
आम्ही इकडे उभं राहतो.
हो
कॅमेरा कॅमेरा थोडंसं मागे घ्या.
दादा जरा मागून घे की तुम्ही.
थोडं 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 थोडं.
एक हार एक हार फक्त घ्या.
दादा एक मिनटं फक्त तुम्ही जरा मागे या.
दादा दादा तो पाण्याचा तांब्या घ्या.
हात काढा, हात काढा, हात काढा.
थांब ना दादा, थांब ना तो
पाण्याचा तांब्या घ्या सुरेश दा.
तू कशाला गर्दी करतो?
काय
कोणतं मीडिया आहे?
वरती घाल, वरती घाल.
लोकमत.
तू मागं उभा राहा.
हा मग साईडला हो ना, तुम्हाला पण माहिती आहे तरी पण
मागे मागे या तुम्ही, तुम्ही नाही, तुम्ही
समोरून.
साहेब या पुढे.
तुम्ही या साहेब.
साहेब हे साहेब
सॉरी, एक सेकंड.
अरे पाठवून घे की.
हो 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 असा फोटो हवाय मला.
ताट आहे का? ताट आहे गुरुजी, ताट आहे का? ताट आहे, ताट ताट आहे.
हे काय ताट कुठलं आहे? बेलाचं. नाही नाही, बेल बेल
तुम्ही थांबा, फोटो आले जरा.
हे धरा, तुमच्याकडे धरा. मी हार हार चढवतो.
सोडा सोडा, मी पकडतो.
पण मी जरा अशी आवडेल, मी पायाजवळ हात ठेवतो.
फुलं आहेत ना? अरे फुलांची
आहे त्या साईडला त्याच्या बघ प्रसादी त्या अँगलला बसलाय. लोकमत.
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
साईडला तुम्ही बाहेर या.
साहेब दोन मिनटं.
तिथून नाही चालतं साहेब, तिकडून बाहेर नका टाकू. फक्त तिथे साहेब.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोठ्या बाजूचा चांग भले करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर
सिंदुराची कंठी झळके
गळा शोभे मा मुक्ता फळाशी. जय देव जय देव हो श्री मंगलमूर्ती,
जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
रत्न खचित गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो.
कॅमेरा राहणारच ना.
झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना. सरळ सोंड वक्र तुंड नैना. दास रामाचा वटपाहे सजना. संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लौलौकी विक्राळा ब्रह्मांडी माळा. विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा. लावण्य सुंदर मस्तकी बाळा. तेथून या जल निर्मळ वाहे जुजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. युवतीचे उधळण सुतकंठ निळा. ऐसा शंकर शोभे उमा वेल्लळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू शंकरपूर गौरा. जय देव जय देव देवी जय सागर मंथन केले. त्या माझे अवचित सापडले. ते तो असुरपण प्राशन केले. निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भारती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव परिमल सुंदर मदनारी. पंचानन मनमोहन वाटे सुखारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी. रघुकुटी रत्नाम दास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव घाले लोटांगण वंदीन चरण डोळान पाहिन रूपा तुझे. प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे म्हणे तमेव माता पिता तमेव तमेव बंधू.
ह्यांच्याकडे द्या.
हा देतो. एक मिनिट, एक मिनिट. कुठे गेले
आणि हे कुठे आहे तुमचं पाणी कुठे आहे?
आहे?
प्रसाद हे दाखवायला नारळ पा जे तांब्यात पाणी होतं ना तिथं.
अरे इथे तांब्या कोणी उलटा केला रे?
ते बघा तिथं होतं ते.
साहेब साहेब एक सेकंड एक सेकंड एक सेकंड.
आणला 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 तो नवीन आणतो आपलं ताजं पाणी आणतात ते. इथलं मग आता थांबा थांबा हो, आता काय तुम्ही
असंच असतंय.
आता हा, असं आहे.
चला होकर मंदिर निसर्ग आहे आणि मोठी अशी प्रेक्षणीय स्थळ आहे, ऐतिहासिक स्थळ आहे. त्यामुळे आणि इथल्या जी काही जंगल वन संपदा आहे, एकीकडे पाणी आहे, एकीकडे सह्याद्रीचा डोंगर आहे, दुसरीकडे जंगल आहे, काय जे पाहिजे ते इथं आहे. आणि त्यामुळे इथल्या पर्यटनाला चालना देण्याचं काम या ठिकाणी सरकारच्या वतीने आम्ही करतोय. पर्यटन विभाग, M T D C, M S I D C हे सगळे लोक कामाला लागलेले आहेत. आणि इथला जो शेतकरी आहे, इथला जो तरुण आहे, तो नोकरीसाठी मुंबईकडे, ठाण्याकडे, मोठ्या शहरांकडे रोजीरोटीसाठी, रोजगारासाठी त्याला जावं लागू नये, अशा प्रकारची व्यवस्था आणि अशा प्रकारची संकल्पना.
ते ते मध ते मधलंच घेणार. गणेश पटकन उभं राहू काय?
संगीत
मोरे साहेब, मोरे साहेब, मोरे साहेब,
बस बस ते बघ, आठवण करण्याचा प्रभाकर आहे. चला अरे बाबा, माझा उशीर झाला.
चलो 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 चला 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 चला. आखाडे साहेब,
साहेब साहेब साहेब, असं आहे की आम्ही दरवर्षी येतो, फक्त रात्रीचा येत होतो. यावेळेला आम्ही दिवसा आलो. उद्या पंतप्रधान येणार आहेत आणि त्याकरता आम्ही <clears throat> साहेब आणि आम्ही स्वतः इथे आलो, नतमस्तक झालो. महाराष्ट्राच्या जनतेला सुख समाधान आयुष्यमान लाभावं ही आम्ही या उत्तरेश्वर महाराजांच्या प्रार्थना केली आणि आता आम्ही दर्शन घेऊ.
कसे पोहोचला आपण इथं इथपर्यंत?
आम्ही आता चांगलं बाईक कारने आलो, तराफ्यातून गाडी टाकून. पण तिथून आल्यानंतर आता साहेब चालत आले आणि आम्ही इथून ते ट्रॉली आहे त्यातून वरती आलो. पायाला जरा थोडंसं दुखापत असल्यामुळे, पण ठीक आहे. आज समाधान वाटलं. पुढच्या वर्षाला मंदिर पूर्ण होईल. साहेबांच्या कारकिर्दीमधलं हे अत्यंत मोठं आणि चांगलं काम आहे की जेणेकरून पुढची पिढीन पिढी साहेबांचं नाव काढतील की एक पूल जो झालेला मोठा आणि हे मंदिर हे साहेबांच्या कारकिर्दीमधला इतिहासातला मोठा निधी.